फुंकारण्याचा आवाज बघा. दुपारी खूप असं ऊन असल्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळी फॉरेस्टर श्री महाले साहेब आणि पोलीस श्री राऊत साहेब बघा त्यांच्यासोबत राहून आपण तिन्ही पण साप निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तो बघा सुरक्षित निसर्ग गणेश भाऊकडे यांच्याकडे रेस्क्यू केलेला होता. मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा. चला तर ज्यांच्याकडे आलोय त्यांचा सुरुवातीला परिचय घेऊ. दादा, नाव काय आपलं?
काशीनाथ कड.
काशीनाथ दादा खड. बघा, वणीतील एक प्रतिष्ठित व्यक्ती आणि एक खूप असे मोठे शेतकरी आहेत. तर बघूया त्यांच्या शेताच्या बांधाला एक साप दिसलेला आहे. कुठे आहे?
आहे त्या नळीच्या बंडल खाली परत आहे परत.
दिसतो का?
पाहिली का मी वाटतं ते.
बाहेर आली होती इथं, परत तिथंच गेली या बंडल खाली.
हम्म इथं का?
हा, तिथं खाली गेली म्हणजे तुकड्यांच्या तिथं जाऊ.
तर बघूया आपण, हा जो तुकड्यांचा भाग आहे, नळ्यांचा भाग आहे, इथं जाताना पाहिलेली आहे.
हा, तिथंच पाहिजे. हे बघ या साईडला इथं.
हा
वरच ते ट्रॅक्टर मध्ये लागलं होतं.
खाली तरी वाटतं नाही.
चिमट्यात धर ना नाही.
बघा, अडचणीचा भाग आहे. थोडा आपण मोकळ्या भागामध्ये येऊ, नंतर या सापाबद्दल माहिती देऊ. तर आपण जो साप बघता, भारतातील अत्यंत विषारी असा घोणस रसल वायपर, चार विषारी सापांपैकी एक. बघा, या सापाचं जे वैशिष्ट्य आहे, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो, खूप मोठा आवाज असतो. आपण आवाज सुद्धा स्क्रीनवर बघू शकता. आणि बघा, या सापाचे जे दात असतात भारतातील सर्व सापांच्या दातापेक्षाही खूप मोठे असतात. त्यानंतर बघा, धाम घोणस सापाचे जे चार प्रकार असतात, चार कलर असतात, ते आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. आणि बघा, या सापांचं जे आहे मिलनकाल, जे थंडीमध्ये मिलन असतं, या टायमाला ते अजून एका महिन्यानंतर पिल्लं देण्याचा प्रकार चालू होतील. आणि बघा, हा जो साप आहे चिडल्यानंतर अडीच ते तीन ते चार फुटापर्यंत सुद्धा उडी मारून चावू शकतो. याचं चावणं खूप भयानक असतं. हे जे यामध्ये हिमोटॅक्सिक नावाचं विष असतं, हे विष असतं सडवण्याचं काम करतं. शरीर सडण्याची क्रिया चालू चालू होते हळूहळू. हे बघा, आणि हा जो साप आहे इतका फास्ट पद्धतीने अटॅक करतो की डोळं बंद करायच्या अगोदर सेकंदाच्या तिसऱ्या हिशात कमी वेळात चावून परत येत असतो. तर बघा आपण योग्य अशी काळजी मेहनतनुसार रेस्क्यू केलेली आहे. बघा आमचं बघून कोणीही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर. तर बघा आपण अनुभवाच्या जोरावर या सापाला एका बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच आवडावे अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया जंगलात जाताना. धन्यवाद. बघा उन्हाळा चालू आहे मित्रांनो, शक्यतो आपल्या घराच्या छतावरती पाण्याची सोय करा, जेणेकरून असे जीव पाणी प्राणी पक्षी पाणी पिऊन. बघूया आज आपण दिवसभरात एक दोन नाही चक्क तीन साप रेस्क्यू केलेले होते. तर सोडण्यासाठी बघा हा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. आपण दुपारी खूप असं ऊन असल्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळी फॉरेस्टर श्री महाले साहेब आणि पोलीस श्री राऊत साहेब बघा त्यांच्यासोबत राहून आपण तिन्ही पण साप निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप हे एक निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत, म्हणून शक्यतो खूप अशी काळजी घ्यावी अडचणीच्या ठिकाणी हात वगैरे टाकताना. तर बघा यामध्ये बिनविषारी धामण जातीय साप आहे, राऊत साहेब सोडतील. हम्म सोडायचं. तर बघा सुरक्षित निसर्गाच्या दिशेने रिलीज झालेला आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो, यामध्ये घोणस आहे, अत्यंत विषारी असते, इंग्लिशमध्ये रसल वायपर. महाले साहेब बघा जंगलाच्या दिशेने सोडून देतील. बघा हा जो साप आहे अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो. बघा आपण गणेश भाऊकडे यांच्याकडे रेस्क्यू केलेला होता, काही वेळातच निसर्गामध्ये रिलीज होईल. मित्रांनो, निसर्गामध्ये गेल्यानंतर खूप असा आनंद होतो. इंडियन कोबरा भारतीय नाग आहे. साहेब जरा पुढच्या दिशेने सोडून दे. बिना माहिती कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित असतो.
मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बघा नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन सापाच्या जाती पाहायला भेटतील. बघा जंगलात सोडताना बघा तो तिकडं पाण्याची जागा आहे, तिकडे सुरक्षित जाईल. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. एक लाईक नक्की करा.